तर राम राम मंडळी, काजे बंधू फार्म्समध्ये मी आकाश काजे तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. तर आता आपण आपल्या मिरची पिकामध्ये बघू शकता, आपल्याला जेवढी हाईट पाहिजे होती, जेवढी फरदड पाहिजे होती, तेवढी आपण गेनअप केलेली आहे. आणि याची ग्रीनरी पण खूप छान आहे आणि माल पण खूप छान आहे. आणि जसं आपण खत व्यवस्थापन केलं होतं, त्यांनी बघा फरदड पण खूप छान आलेले आहे आणि आपला जो रोग आहे तो पण बऱ्यापैकी आता कंट्रोल झालेला आहे. बघू शकता फरदड पण खूप छान आलेले आहे आणि आपला रोग पण कंट्रोल झालेला आहे. तुम्ही जे आधीचे व्हिडिओ बघत असाल, 18 नोव्हेंबरला आपण 18 फेब्रुवारीला जे आपण खत व्यवस्थापन केलं होतं त्याचे रिझल्ट बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर आहे. जे आपली मिरची दिसत होती आणि आताच्या कंडिशनला काय मिरची दिसत आहे तर तुम्ही ते बघू शकता. आता आपण करत आहे आपल्या मिरची पिकासाठी स्लरी तयार आणि स्लरी तयार करण्यासाठी मी तुम्हाला दाखवतो काय काय आपण घेतलेलं आहे. सध्या तुम्ही बघून घ्या मिरचीची कंडिशन. आणि आता 2 दिवसाआधी इथे खूप भयानक पाऊस पडला आहे, सगळं इकडेच पाऊस पडला पुऱ्या महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये स्पेशली खूप जास्त पडला. तर बघा कोणते कोणते झाडं इथे बघा खाली खाली गलंडलेले पण आहे. पण आपल्या मिरची प्लॉटची जास्त हाईट नसल्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहे आणि तरी पण काही ना काही प्रमाणात नुकसान होतंच, कारण की माल मिरचीला खूप आहे म्हणून मिरचीवर वजन असल्यामुळं माल आपला खाली पडतो. बघू शकता तुम्ही मिरचीला माल चांगल्या प्रमाणात आलेला आहे. हे बघा, क्वालिटी पण खूप छान आहे, कलर पण बघा किती माहोल आहे, एकदम काळी मिरची आहे. हे बघा कसे झाडं तुटले आहे. तर आता स्लरी बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, स्लरी बनवण्यासाठी आपल्याला कृषी अमृत लागणार आहे 25 किलो. ते आपण इथे 2 दिवसाआधी इथे टाकून ठेवलं होतं. तर बघा इथं किती मस्त पाणी झालेलं आहे रेडी. आणि त्याच्यासोबत घेणार आहे आपण सॉईल चार्जर आहे आपल्याकडे 10 लिटर. हे बघा सॉईल चार्जर आपल्याकडे 10 लिटर याच्यात आपण शिफ्ट केला आहे. त्यामध्ये आहे 20 लिटर गोमूत्र, 20 लिटर गोमूत्र पण आपण घेणार आहे. आणि त्याच्यासोबत घेणार आहे 2-3 किलो गूळ असेल, 2-3 किलो गूळ राहिलेला होता तो आपण गूळ घेणार आहे. अशी आपण साधारण स्लरी बनवणार आहे, जास्त आपण त्यात काही टाकणार नाही आहे, कारण की आपल्याकडे 4 पोते शिल्लक आहे आणि 4 पोत्यामधले आता आपण सध्या 2 तोडे झाले आहेत, आपण प्रत्येक तोड्याला एक एक पोतं देऊन देऊ. आणि काय आहे, हरियाणा गाईचं आपण गोमूत्र घेतलं आहे. तुम्ही कोणत्या पण गाईचं घेऊ शकता असं मी म्हणत नाही आहे, सांगत आहे फक्त एक माहितीनुसार. तर त्या गाईचं गोमूत्र घेतलं आहे 20 लिटर, एकदम ताजं गोमूत्र आहे, 3-4 दिवसातच पकडलेलं आहे ते. गूळ घेतला आहे आणि सॉईल चार्जर घेतला आपण 10 लिटर आणि कृषी अमृत घेतलं आपण 25 किलो. तर आता बघू याचा रिझल्ट काय आहे ते आपल्या पिकामध्ये.
काय आपल्या फरदडीला वाढ होणार की आता सध्या कंडिशनला ते कुठं जास्त बेनिफिट देणार हे स्लरी, हे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी कव्हरअप करून देणार. आणि आता सध्या आपला चालू आहे दुसरा दुसरा तोडा मिरचीला. बघा, तिकडे बाया चालू आहे, त्या प्लॉटमध्ये तोडा चालू आहे आणि हा प्लॉट आपला शिल्लक राहिलेला आहे. तो तोडा पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगून देईन किती निघणार, काय निघणार आणि याचे फायदे पण सांगणार, काय फायदा होणार याच व्हिडिओमध्ये. करून घेतलं आहे, हे गुळाचं आपण पाणी करून घेतलं आहे. गुळामध्ये असते फॉस्फरिक ॲसिड. तर फॉस्फरिक ॲसिडमुळे तुम्हाला माहीत आहे फरदडी आणि फुलासाठी जबरदस्त काम करते. तर फरदड पण आपली वाढणार ऑर्गॅनिक पद्धतीने, एकदम रासायनिक म्हणत नाही मी, कारण की गुळ म्हटल्यावर शेवटी ऑर्गॅनिक झाला. जे पण आपण स्लरी बनवतो ते ऑर्गॅनिकच स्लरी आहे, तर त्याच्या हिशोबाने सांगत आहे मी. फॉस्फरिक ॲसिडचं प्रमाण आहे गुळामध्ये जास्त, त्यामुळे फॉस्फरिक ॲसिडमुळे आपले फरदड पण वाढणार आणि त्याचमुळे फुलधारणा पण वाढणार. आणि त्याच्यासोबत आपण काय घेतलं आहे, गोमूत्र गाईचं. गाईच्या गोमूत्रामध्ये सांगाच नाही लागत, खूप सारे असे चमत्कारी घटक आपल्या गाईच्या गोमूत्रामध्ये असतं. त्यामुळे बुरशीजन्य रोगाचाही प्रादुर्भाव आपल्या मिरचीवर होत नाही जमिनीखालून आणि सर्व प्रकारचे <clears throat> त्याच्यामध्ये जीवाणू असल्यामुळे झाडाला अपटेकिंगचं काम ते आपलं गोमूत्र जे आहे ते करून देतं. आणि त्याच्यासोबत आपण घेतलं आहे सॉईल चार्जर. सॉईल चार्जरचं काम आहे मातीला भुसभुशीत करणं आणि त्याच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ करणं आणि पांढऱ्या मुळ्या वाढल्या की ते जास्तीत जास्त अन्नद्रव्य जमिनीतून घेणार. म्हणजे आपण जेवढेही खत आपण जमिनीमधून देणार तेवढं सगळ्याचं काम हे आपलं जीवामृत करून देणार. म्हणजे असं समजा की हे बॅक्टेरिया असं आपलं बनवून राहिलं की ज्यामुळे याला फायदा पण होणार आणि बॅक्टेरिया पण आपल्या जमिनीमध्ये वाढणार, त्यामुळे आपल्याला फायदाच फायदा होणार आहे. बघा, आता ही टाकी आपली गाडून पुसून झालेली आहे मस्त आणि बाकीचा रेंदा आपण इथं फेकून दिला बा आणि का आपल्या केळ्याच्या झाडीला टाकला आहे. तर आता याचे रिझल्ट काय येणार हे तुम्हाला सांगणार. आणि याच्यात आपण शेण घेतलं नाही आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, शेणाचा फायदाच होणार. 5 किलो शेण घ्या तुम्ही एका टाकीला आणि त्याची स्लरी बनवून त्याच्यात टाकून द्या, विषय खतम. आपण याच्यात शेण नाही घेतलं आहे, फक्त बाकी सगळं घेतलं आहे. तर इथं आपलं जे द्रावण जे आपण गाळून घेतलं आहे ते देण्यात चालू झालं आहे. बघा, आपली वेंचुरी किती बोंबलत आहे. तर मित्रांनो, अशीच वेंचुरी जर बोंबलत असेल तर याची सेटिंग कशी आहे मित्रांनो, याची सेटिंग अशी आडवी करा, उभी करू नका. आडवी केल्यामुळे बरोबर त्याचं सक्शन जे आहे ते होणार. आणि बघा, इथं प्रेशर बघा किती वाढलं. अरे बापा रे बापा, लहान प्रेशर वाढलं रे बापा, फार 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 करू राहिली मित्रांनो मशीन इथं. आणि इथे आपल्या मिरची पिकाला आपण हे जे द्रावण आहे ते सोडलेलं आहे.
आता याचा रिझल्ट जो आहे तो याच व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करू. तर या प्लॉटमध्ये जे आपण खत वापरलेलं होतं त्याचे रिझल्ट तुम्हाला दाखवून देतो एकदा, काय रिझल्ट आलेला आहे. हे बघा, या प्लॉटमध्ये जे मिरच्याची संख्या आहे ती खूप छान येत आहे आणि जबरदस्त माल असा निघणार आहे याला, असं आपण गृहीत धरू. बघा, याची क्वालिटी बघा ना तुम्ही, किती क्लास आहे राव. अरे बाप रे बाप, म्हणजे असं पायता क्षणी माणूस या मिरचीच्या प्रेमात पडेल आणि खाऊ खाऊ विषयच खतम होऊन जाईल त्याचा. असा हा प्लॉट सुंदर आलेला आहे. म्हणजे ऑर्गॅनिकचा जे आहे ते फायदा तर होणारच आहे, कारण की गोमूत्र आहे, शेवटी गाईचं गोमूत्र आहे आपण त्यात वापरलेलं आहे, त्याचं पण सुंदर रिझल्ट आला आहे. फॉस्फरसमुळे जे आपण गुळामध्ये जे गूळ दिला आहे आपण 3 किलो, त्या गुळामध्ये फॉस्फरसचं प्रमाण खूप आहे, खूप हेल्दी असतो. त्यामुळे फॉस्फरसमुळे आपल्या प्लॉटला जे आहे ते ग्रीनरी खूप छान आहे, फळधारणा खूप छान आणि जबरदस्त आपल्याला याचा माल निघणार आहे. तर हा आहे आपला रिझल्ट. बघू शकता याची कॅनोपी बघा तुम्ही, याची ग्रीनरी बघा किती छान आहे, जबरदस्त. हे बघा, सगळ्या इकडे बघा तुम्ही, असं नाही की एकच झाड दाखवतो तुम्हाला, सगळे इकडे बघा. हे बघा किती दाट असं झाड बनत आहे आता हे. आणि जे असे तुमचे व्हायरसचे झाड आहे याला लवकरात झांगडबुट्टा करून टाका, कापून याला फेकून द्या झाडाच्या बाहेर. तर तुम्हाला रिझल्ट तर सांगितलं आहे, आता तुम्हाला उत्पन्न सांगतो आपण काय निघाला आहे. USचा जो प्लॉट आहे आपला, त्यामध्ये आपल्याला 100 पन्न्या दुसऱ्या तोड्याला निघाल्या आहे. आणि जो आर्मरचा प्लॉट आहे त्या आर्मरच्या प्लॉटमध्ये आपल्याला सध्यापर्यंत 21 पन्न्या निघालेल्या आहे. तर आपल्याला 40 पन्न्याची आशा आहे या प्लॉटमध्ये. 40 पन्न्या तर आरामात निघून जाणार, कारण की याच्यातले अजूनही 10 बेड शिल्लक आहे आणि 5 बेड अर्धाले राहिलेले आहे. असे आपले पूर्ण 21 पन्न्यात आता निघालेले आहे, अजून निघणारच पन्न्या त्याच्या 40 पन्न्यात आरामात, 20-30 पन्न्यात आरामात निघते. म्हणजे 40 पन्न्या आपण पकडून चालू, एकदम कमीत कमी, जास्त मोठेपणा काही करायचं काम नाही, 40 पन्न्यात पकडून घ्या. जसं मी USमध्ये पकडलं तर 70 पन्न्या, तर आपल्याला 100 पन्न्या निघाला, 30 पन्न्या शिल्लकच निघाला, पण आपण 70च पन्न्या पकडला तर माल चांगला निघत आहे. आणि आपण त्याला भरभरून खत पण देत आहे, त्याला जे लागते ते देऊ राहिलो भाऊ, तू खाय फक्त माल दे, विषय खतम. तसा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला जे ते सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या मित्रांना पण मदत होऊ द्या. संघटित येऊन शेती करा, म्हणजे फायदा होणार मित्रांनो. आणि ऑर्गॅनिक जर तुम्ही बेस धरून जर राहिले तर तुमचा जो प्लॉट आहे तो उन्हाळ्यामध्ये पण सक्सेसफुल होणार तुम्हाला. तर असा होता आपला संपूर्ण व्हिडिओ. ऑर्गॅनिकचा बेस धरून जर तुम्ही चालले तर तुमचा प्लॉट जो आहे तो सुंदर म्हणजे सुंदर होणार आहे, हे बाकी गोष्ट नक्की. हे बघा आता पानाची साईज, कावो बने खाता काच्याने आवो, असा आहे विषय मित्रांनो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत जय गजानन.